मला वाटलं होतं तू आज नाही भेटणार.
काय? हम्म तुला असं वाटलं तरी कसं काय? तुला नाही म्हणजे तुला न भेटता मी राहू शकते का?
कस काय म्हणजे तर काय झालं राहायला?
नाही राहू शकत मी.
अरे काय नसतं असं फक्त म्हणते तू.
काय म्हणते म्हणजे मी तुझ्यावर प्रेम नाही करत?
करते पण
पण काय पण
पण काय नाही. होय पाव येतं का तुला?
काय नाही.
चल तुला पोहाय शिकवतो.
गप बाबा बुडवशील मला, मी नाही यायचं.
आईला तू एवढा जीव आहे तुला बुडवीन वय.
आपण मला नाही येत बाबा, मला पाण्याची लय भीती वाटते.
चल तिथं तळ्यावर चल, मी आहे ना. चल चल
हुशार नको बाबा, पाण्याची लय भीती वाटते मला.
चल, काय नाही होत, मी आहे ना.
तू सारखं पाण्याजवळच आणतो बसायला.
अरे इथं गरम नाही होत आधी ऊन किती दिसतंय का तुला?
कुठं बसायचं? इथंच बसू कुठं
मग आता माझ्याच पुढे चालली न भीती वाटते म्हणे.
कुठं बस?
ये
ऋषी लय नको ना आतमध्ये.
काय नाही होत, चल.
थांब येऊ दे मला.
आजा माही आजा.
सावकाश. तू मला पाडणार आहे नक्की.
नाही पाडीत बर बाळा. हे बघ गोडा. बस.
कुठं बघ? इथं
हा बस तिथं बस की पुढं.
इथं नाही बाबा, त्याच्यावर नाही बसायचं.
हा जाऊ दे, बस इथं बस.
बघ तुझ्यासाठी इथं आले मी. पाणी पाण्याची मला किती भीती वाटते माहिती का?
त्याला काय होतंय?
तुला काय होतंय? तुला काय होतंय मग?
लय नको हाणू बरं का तू, आधी सांगतोय मेकअप खराब होतोय.
मग तू आणलंय ना मग पाण्यात?
हा दोनदा झालाय आता तुझं.
हा मेकअप <laughs> जाऊ दे मग, तुझ्या नाही दुसरं कोणाच तरी उडवते, जाऊ दे.
काय कोणाची उडी होती?
तुला नाही आवडत म्हणल्यावर.
तीन. तुला मग आता दुसरा पाहिजे का?
<laughs> आता कसा लगेच राग येतोय बाई.
मारू का इथं बुडून? काय नाही बाई.
ऋषी आयुष्यात आहे ना काही नसलं तरी चालेल, फक्त तू आणि मी पाहिजे.
काय
काय बघतो?
बाकीची कुठे सोडायची?
बाकीच्यांची काय गरज आहे तुला मी असताना?
तू हाणू नको बरं का, तुला सांगतोय मेकअप खराब होतोय.
<laughs> बस का आता चेष्टेत बोलत नाही मी.
दू का तो तोंड?
म्हणजे तुला सिरियस पण बोलायचं नाही का आता?
नाही बोल ना, बोल. काय बोलाय सिरियस?
जाऊ दे, तू सिरियस घेत नाही मग काय.
अयो आता सिरियस घेतलं तर म्हणते चेष्टा नाही की. आता चेष्टा केली तर म्हणते मग सिरियस हो.
मी कधी म्हणलं?
कालच बोलली तू
काल काय म्हटलं मी तुला?
सिरियस नको घेऊ म्हणून.
मग ते तसं होतं म्हणून ते म्हणले.
आणि आता असं का?
जाऊ दे.
अरे काजल चल ना आपण तिकडे जाऊ.
काय कुठं तिकडं?
तिकडे जाऊ ना, तिकडे अजून भारी, अजून पाणी.
अयो पाण्यात होय अजून परत?
चल उचलून नेईन मग नाही म्हणते.
नाही बाबा मला नाही यायचं.
चल
बाबा हात दे.
उठ.
चल.
आज नुसतं पाण्यातच फिरवतो काय मला?
मग चल चंद्रावर.
ऋषी उचलून घे ना,
काय आता उचलून का?
मी नाही चालणार त्याच्यातून.
बर चल.
हा मग
काय होतंय?
ने आता
चल. अरे
सावकाश बर का, टाकून देशील.
टाकू पाण्यात?
नको
टाकू शकतोय.
नको बर का, थांब माझी चप्पल पडली, थांब ना.
हो, काय खरं नाही लागा तुझं. तुला चप्पल सांभाळत आहे ना, मला कधी सांभाळायची? चल आता.
तुला बळच सांभाळावं लागेल. ऋषी आता नाही चालायचं मला इथून.
काय आता?
आ थांब नाही,
चल.
लय वजन आहे माझं.
नाही थोडंच आहे. तू कुठलंय खाती?
मग
बर का, तुझ्यासोबत दिवस घातला ना असं लय भारी वाटतं. असंच माझ्यासाठी रोज येत जा ना.
रोज नाही, मला तुझ्यासोबत आयुष्यच घालवायचंय.
खरं सांगू का तुला, असं तुझ्या इतकी प्रेम करणारी मुलगी मी अजून पाहिलीच नाही, पाहिलीच नाही.
काय आणि कोणी करू पण शकणार नाही. माझे प्रेम आहे ना बाकीच्या मुलींपेक्षा खूप वेगळं आहे.
हाय ना, आजच्या दुनियेत तुझ्यासारखी प्रेम करणारी भेटूच शकत नाही. सगळ्यांना टाइमपासच पाहिजे.
हम्म खरं?
आता खोटं बोलन का?
काय असं वेगळं आहे सांग बरं माझ्यात.
खरं सांग का, शब्दात सांगताच येणार नाही इतकी वेगळी आहेस तू.
हम्म. ऋषी मी काय म्हणते माहिती आहे का, आता ना लवकर तू सेट हो ना कुठेतरी, आपण लवकर लग्न करू.
काय
मला असं नाही भेटायचं तुला, मला ना लवकर लग्न करायचंय आणि तुझ्यासोबतच करायचंय.
आता आता तुला पण माहिती आहे ना काजल, बघतोय मी जॉबचं, जातोय रोज, लागेल एखाद दिवशी होईन.
आपल्याला इथं नाही राहायचं लग्न झाल्यावर, शहरात जाऊ. ह्या लोकांपेक्षा ना खूप वेगळं राहू आपण.
वेगळं काय राहणार तवा, शहरात जाऊ, तुला जॉब करावं लागेल पण.
वेगळं म्हणजे मग मी करणार की, मग शिकते कशासाठी मी?
तू जॉब करणार, मी पोरं सांभाळणार.
काय पण.
हा, काय नाव ठेवायचं पोरांचं?
तू सांग.
नाही तू सांग तुझ्या मर्जीने.
तुझं नाव काय?
ऋषी.
माझं नाव काय?
काजल.
मग
आता आता आपले नाव ठेवते त्यांना,
येडच आहे तू.
मग सांग की काय नाव ठेवायची.
हम्म जाऊ दे, तेव्हाच सांगा.
तो का आता काय?
तुझ्या काना सांग का? चालतंय ना
हा, तशी हुशार आहे बरं का तू.
मग?
तू एवढा विचार आधीच केलता का? पोर नावन
जाऊ दे.
तो राग आला.
मग नाही करणार का?
नाही, कर ना कर ना.
तुझ्यावरती एवढं प्रेम केलं मग तेवढं नाही करणार का मी?
अयो आता काय करणार, एवढं प्रेम.
हम्म.
बरं का काजल, खरं सांगू का, तू ना आज लय भारी दिसते.
काय? काय? खरं होय?
हम्म.
तुझं आपलं काहीतरीच गप, नको खोटं बोलू.
काय तरीच काय तवा
तू रोजच असं म्हणतो मग.
हायच भारी म्हणून म्हणतो, उगाच कसं म्हणेन.
हम्म.
होय.
काय?
उद्या उद्या येणार ना परत?
काय उद्या? नाही उद्या नाही, पण तुला आता कधीच नाही भेटणार.
का तो आता असं नाही बाबा.
असं चेष्टा केली रे, तुला माहिती ना तुला भेटल्याशिवाय मला नाही करमत.
हम्म. लवकर ये पण उद्या.
मग
काय रे?
हॅलो,
हा,
तायडी कुठे गेली?
अरे कॉलेजला गेली आणि कुठं जायची तेव्हा ती?
कॉलेज काय म्हणजे बाबळी खाली काय?
म्हणजे
अरे ऋषाला घेऊन बसली तिथं काय काय हात टाकून.
कोण म्हणलं तुला?
कोण म्हणलं माय माझ्या डोळे फुटलं काय?
तो पाहिलं काय?
आता फोटो काढून घेतला काय, व्हायरल करू काय?
ह्या आईला नक्की तायडीच आहे का?
आता काय मागून बघितलं तरी तीच राहणार आहे ना.
थांब तिथं आलोच मी.
मी नाही थांबत, मला नाही एवढा सवड. तुझं तू बघ.
चालतंय.
होय काजल,
काय?
कधी करायचं मग लग्न?
आता मी तर म्हणलं मी तर कधी पण तयार आहे.
आहे पण मी अजून सेटल नाही ना, तू थोडीच नाही बरं झोपडीत राहणार आहे.
कधी होणार मग तू सेटल?
कधी म्हणजे?
दादा, दादा नको ना.
सर तू इथं कॉलेज आहे का तुझं? हो इकडं. हे उद्योग करते तू, ह्याच्यासाठी कॉलेजला पाठवलंय का तुला?
प्रेम आहे माझं त्याच्यावर.
प्रेम असलं प्रेम वावरात येऊन? हा तुला आहे ना गावात चल, तुझा नाही तंगड मोडलं तर बोल मग. काय गे तू हे उद्योग करायला आली का इथं?
आ दादा,
हा हे उद्योग करायला आली का तू? याच्यासाठी कॉलेज पाहिजे तुला? तिकडं आम्ही रानात आदबून आदबून कॉलेजला पाठवतोय तुला, तुझ्यासाठी आता लग्नाला पोरं बघणार आहे आम्ही.
मला नाही करायचं कोणासोबत लग्न.
मग कोणाशी ह्याच्याशी करायचंय काय?
हा
हे तुला काय लाज लाज बीज वाटते का नाही? हा
तिला कशाला हानता करायची मला पण त्या बरोबर.
ए तू मध्ये बोल नको बर का, लय तोंड फुटलं काय तुला बी?
प्रेम आहे आमचं.
लय प्रेम आहे का तुमचं? प्रेम आहे? ले ले प्रेम करणार झाला का तू? होय, आजपासून तुझं कॉलेज बंद. तुला शिवण काम क्लास कर म्हणलं, दुसरं काहीतरी कर म्हणलं तर तुला कॉम्प्युटर क्लास पाहिजे. हा कॉम्प्युटर क्लास आहे का तुझा? ह्याच्यासाठी कॉलेज लागते का तुला? अरे कॉलेज शिकायसाठी असतं तुमच्या लक्षात तरी आहे का? का नुसतं पोरं घेऊन हिंडायचं? सांगाव तरी कसं, आम्हालाच लाज वाटायला लागली आता तुला बोलायची. टोनगे तुझं आहे ना कॉलेज तर बंद, घराच्या बाहेर जरी निघली ना तू एक अशी टाकन कार खाली परत. अरे तुझ्या भावाला अजून कोण उलट पालट बोललं नाही, वर नजर करून बघत नाही, आणि ह्यो ह्यो मला म्हणतोय माझ्या बहिणीशी लग्न करायचंय. लायकी आहे का याची? रुपडी कमवायची अक्कल आहे का? अरे ह्यो बापाच्या पैशावर जगतोय अजून, ह्याच्या गाडीत पेट्रोल बापाचं आहे, ही शर्ट आणि पॅन्ट बाप खरेदी करून देतोय, हे तुला सांभाळणार आहे का? का आम्ही गाडू आहे तुला पोरगा बघणार? चल घरी, चल पहिली घरी तू. आणि तू परत हिच्या आजूबाजूला दिसला ना, गुडघ्यापासून पाय मोडीन आणि कोपऱ्यापासून हात मोडीन, कळलं का? चल चल
आ दादा
चल. आई
काय झालं?
इकडे
आले ना,
इकडे तू.
आले ना. काय झालं?
काय झालं?
हा
हिला विचार कुठे गेलती सांग.
कुठं गेलती? कॉलेजला गेलती ना?
हा कॉलेजला गेलती,
काय का म्हणून हाणतो?
त्या ऋषाबरोबर हिंडत होतो वावरात बसून.
होय. हा चांगलं झेपऱ्या हा चांगलं तोडून काढाय पाहिजे चांगले.
नाही
हा
काय आणती तिला फटकावली चांगली आणि त्या ऋषाला फटकावलाय.
होय होय, फटकाय चांगलं पाहिजे, ते पिंढऱ्या साळा पाहिजे चांगले.
पिंढऱ्या बिंढऱ्याला एक काम कर, हिचं कॉलेज बिलेज उद्यापासून बंद.
हा उद्यापासून चांगलं कांदा लावाय नाही तिला उन्हात चांगले तळायला.
काय कांद बिंद नको, तिकडे जख मारीत बसन.
मग
एक काम करतो, हिला सरळ आत्याकडे नेतो आणि तिकडच सोडून येतो.
हा
काय तेच असला कोर्स बिर्स नावाला करीन तीन महिने, आणि ते कोर्स झाला का, तो कोर्स झाला का सरळ हिचं लग्न उरकून टाकायचं.
तू आणि बघा कसं होतंय तिथं.
तो अजिबात आता मधी बोलायचं नाही.
ह्यासाठी कॉलेजला जाते का तू? हा काही आकलीचा पत्ते आहे का काय?
नाही आय.
हा हा कॉलेजच्या नावाखाली चांगलं तुझी कामं चालल्यात आहे का नाही? हा बरं आहे का आता झाली समाधान तुझी? हा हा चांगली झपरी धरून झाडाला बांधा टांगावं लागेल, मग तो मुंगळ्याच्या झाडाला मग तेव्हा कळन तुला. हा आता रडायचं थेर करती. हा
तुला तर लय विश्वास तिच्यावर. घे आता.
चांगला विश्वासाचा गैरफायदा केला तिने काय. हा आता लागली फुसफुस करायला म्हशी
आता एक काम कर, हिच आहे ना थोबाड सुद्धा बघायची इच्छा नाही माझी, कळलं का? बॅगा बिगा भरीच्या आणि हिला आत्ताच्या आत्ता काढून दे,
दे हाकलून तिला चांगली.
तिला तयार करून ठेव, मी आलो तोवर जाऊन.
बरं झाले तुझी मनाची मनाचे समाधान आता. हो ना तुमच्या मनाने कसं व्हायचं कसं करायचं तसं. डोक्याच्या बाहेरची केस ही.
आता काय बघत जा ना कापडावर आली इथून पहिली.
निघा गप्पा सणा सणा.
गोबाडती बघ आहे का तिकडं?
कुठं बघायची बाय आता तिला?
ये बरं इकडे.
बघावं लागेल आता कुठतरी.
आईला
बसली असून कुठतरी लपून. तिला डोकं असं बसली असते का? नाही ना तिला,
आईला हिने एक लय ताप दिलाय बरं का आई, कुठे गेलंय काय माहिती.
नाही ना कुठं. आता बघावं लागेल कसं म्हणून जमन का?
काजल,
आव म्हणे का ती बामटी
ए काजल, दिसत आहे का कुठं तुला?
नाही ना दिसत.
आईला
बघावं लागन. एवढ्या अडचणीत बसली.
काजल, अय काजल, काजल, काजल,
आव म्हणे का ती जवळ आलं तरी.
काय
नको बाय,
उठ, काय करते इथं?
इथं बसली होई.
जीवनारड्यात आला ना पर आमच्या.
कवाच जरा शिव देतो
बघ तू ही गाबडी.
जिथं पार हिरी पशी येऊन बसली.
काय गे गाबडे, घरदार सोडून इकडे कुठं बसली?
इथं आपल्याच रानात बसले ना दादा.
बरी चांगल्या जागेवर बसली.
आणि आवाज देतोय आम्ही, वध येता येत नाही का तुला एवढ्या वेळ? हा
आमचे पाय गळून गेले बघून बघून.
काय कोणाशी बोलत होती फोनवर?
फोन नाही मी को- कोणाला लावला
मग फोन कशाला लागतोय तुला?
आता माझं.
खरं सांग, त्या त्याच गाबड्या बरोबर बोलत होती ना?
नाही दादा, मी खरंच फोन नाही लावला.
चोप्यो चांगले चोप्यो.
तुला आहे ना मी हिरीत ढकलून दिल बर का, पण त्या संग बोलून नाही द्यायचो.
नको नको केलं हिनी. तुझ्या भाषेत एकदा समजून सांग.
कवरीचा पाटला करीत राहा.
मला तिकडं नाही जायचं.
माझा इथं येरी पशी तिला टाका बांधून.
मग काय करायचंय?
नाही जायचं मला आत्याकडे, इथंच राहायचंय.
इथं बापाची पेंड आहे का इथं? हा म्हणजे त्या गाबड्या बरोबर बोंबलं हिंडायला का दिवसभर? होय होय,
कर चोपून चांगली.
चोपून काढ नाही, तुला एकदाच सांगतोय, बहीण होती नव्हती विसरून जाईन बरं का मी. सांगतोय तेवढं नीट राहायचं तू, कळलं ना?
आता मी बागच नाही घेणार, उद्या तुमच्याच मनाने.
हे बघ, ही बी वैतागली आता, आता मधी पडणार कोण नाही.
आता सांगून सांगून कंटाळा आला तिला.
मला त्या गाबड्याचं नाव जरी दिसलं तुझ्या तोंडावर तर तो काय हाल करीन बघ मी, कळलं का? चल हो घरी. हॅलो थांब,
तिचं मोबाईल कार्ड सगळं.
मोबाईल दे इकडं, मोबाईल दे.
मी काय.
हड,
हम्म, दे हाकलून आता तशी ती मोबाईल घेऊन टाक सगळं, सिम कार्ड ते सगळं.
हे मोबाईल मधलं आहे ना, हिचं कार्डन फिरड सगळं काढून घेतो,
हा, एवढा मोठा मोबाईल इतक्या पैशाचा तिला बॅलन्स ती आणि तिची ती न नखरे चालली आहेत तिची.
तशी नाही सुधारायची.